नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. आपल्या भारत देशाला संतांची परंपरा खूप चांगली लाभलेली आहे. आपल्या भारत देशाला संतांची भूमी आपण म्हणू शकतो. त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये संतांची परंपरा आहे. महाराष्ट्राला संतांची भूमी असं आपण म्हणतो. संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या प्रत्येक अभंगामध्ये त्यांच्या प्रत्येक अभंगामध्ये जीवनाचा सार सांगितलेला आहे. आपण संसारात राहून कशी भक्ती केली पाहिजे, पावलोपावली आपण कसं जगलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कसं स्वतःच्या रागावर संयम ठेवला पाहिजे, हे त्यांच्या संतवाणीतून आपल्याला नेहमी ऐकायला वाचायला मिळतं. संत ज्ञानेश्वरांचा विचार केला तर संत ज्ञानेश्वरांनी खूप लहान वयामध्ये आपल्याला संत ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ देऊन गेला आणि त्या ग्रंथामध्ये जीवनाचा संपूर्ण सार दडलेला आहे. असे अनेक महान संत होऊन गेले. त्या संतांना मी वंदन करून आजच्या विषयाला मी सुरुवात करते. आनंदी जीवन या सदरातील संत कुणाला म्हणायचे? आता संत कुणाला म्हणायचे यासाठी एक गोष्ट आपण समजून घेऊया. या ठिकाणी एक साधू महाराज असतात, जे जंगलामध्ये एका कुटीमध्ये राहत असतात. पण जंगलात जी कुटी असते ती कुटी नदीच्या पलीकडे असते आणि मग नदीच्या अलीकडं ते लोकांच्या सहवासात राहून लोकांना ज्ञान सांगत असतात. मग ते दररोज नदी ओलांडून जात असतात, पुन्हा नदी ओलांडून येत असतात, ते एका नावेत बसून. आणि तो नावाडीसुद्धा मनोभावे त्यांची सेवा करत असतो की दररोज घेऊन जाणे आणि पुन्हा जेव्हा ते निघतील त्यांच्या कुटीकडे तेव्हा त्यांना पुन्हा तिथं किनाऱ्यावरती नेऊन सोडणे, हे रोजचं त्याचं काम. पण कधीसुद्धा त्यांनी त्याच्याकडनं, संताकडनं कधीसुद्धा त्या महाराजा साधू महाराजांकडनं पैसे घेतले नाहीत. कारण त्याला हे माहीत होतं, हे साधू महाराज आहेत, त्यांच्याकडे पैसे नाहीत. आणि कुठं असतं तो स साधू महाराजांकडे, जे संत आहेत त्यांच्याकडे कुठं पैसे असतात, त्यांनी सगळ्या पैशाचा वगैरे त्याग केलेला असतो. आणि मग हे जे साधू महाराज होते, दररोज जेव्हा नावेत बसायचे तेव्हा त्या नाविकाला नवीन नवीन छान छान जीवनाचं सार सांगणाऱ्या गोष्टी सांगायचे, देवाचं महत्त्व, पुण्य सांगायचे, पुण्याच्या गोष्टी सांगायचे. आणि हे ऐकत असताना त्या नावाड्याला खूप अतिशय समाधान वाटायचं, खूप आनंद वाटायचा आणि वाटायचं की मला जीवनाचा खरा अर्थ हे साधू महाराज सांगत आहेत. म्हणून तो सुद्धा त्या ऋणभावनेतून त्यांची सेवा करायचा. मग एक दिवस काय होतं, साधू महाराज म्हणतात, चल तू माझ्या कुटीकडं, मी तुला आज माझ्या कुटीमध्ये घेऊन जातो. म्हटल्यानंतर हा जो नाविक असतो त्याला खूप आनंद होतो. आज मला साधू महाराजांच्या कुटीत जायची संधी मिळाली ह्याचा त्याला खूप आनंद होतो. आणि मग तो त्यांच्यासोबत जातो. मग गेल्यानंतर साधू महाराज बसतात आणि मग सांगायला सुरुवात करतात, मी मी साधू होण्याच्या अगोदर एक मोठा व्यापारी होतो आणि व्यापारातून मला खूप नफा मिळायचा आणि गडगंज अशी श्रीमंती माझी होती. आणि माझी बायको आणि मुलगा ह्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि मी त्यांच्या उपचारासाठी खूप पैसे खर्च केले, पण मी त्यांना नाही वाचवू शकलो आणि माझ्या मनावरती खूप मोठा आघात झाला आणि मग नको हा संसार, हे सगळं नको म्हणून मी ते सगळ्याचा त्याग केलो. सगळ्या वस्तू, सगळं घर, अमुक तमुक सगळं मी देऊन टाकलो, दान केलो, पण पैसे मात्र मी कुणाला दिलो नाही, कारण मी योग्य व्यक्तीच्या शोधात होतो, असं तो साधू महाराज ह्या नाविकाला सांगत असतात. आणि नाग नाविकाच्या डोक्यामध्ये चक्र चालू असतो असतो की साधू महाराज किती छान पद्धतीने बोलतात, त्यांनी मला किती छान म्हणजे देवाबद्दल सांगितलेलं आहे आणि ह्या संसारात राहून आपण किती छान, हे त्याच्या डोक्यामध्ये चाललेलं असतं. आणि मग साधू महाराज हा प्रस्ताव ठेवतात की तूच तो योग्य व्यक्ती आहेत की मी तुला सगळी संपत्ती तू घे, तुला गरज आहे त्याची आणि तुझा जीवनाचा उद्धार कर, तू छान जीवन जग असं मला वाटतं, असं साधू महाराज त्याला म्हणतात. मग तो नाविक म्हणतो, छे छे, मी हे फुकटचं धन नाही घेऊ शकत. तुम्ही मला किती छान शिकवलात, दररोज किती छान देवाच्या गोष्टी सांगितलात, त्या देवाच्या गोष्टी ऐकल्यापासून मला त्या नदीमध्ये जेव्हा आपण नावेत बसतो त्यावेळेस त्या पाण्यातसुद्धा मला देव दिसत आहे. आणि जर मी हे तुमचं फुकटचं धन घेऊन गेलो तर माझी बायको, माझी मुलं जे आहेत ते फुकटचं धन स्वीकारतील, पण ते आळशी होतील, काम करणार नाहीत, मौज मजा करायला लागतील, जगण्यामध्ये त्यांच्या आता जी गोष्ट आहे ती राहणार नाही. मी भले आता जास्त कमवत नाही, दररोज मला एक टाईम जेवण मिळतं आहे, दुसऱ्या टाईमी दुसऱ्या वेळेला मला जेवण मिळेल की नाही इतकं मी कमवू शकत नाही, पण तरी मी खूप आनंदी आहे. मला तुमचं फुकटचं नको आहे. मी जे कष्ट करून रोज मिळवतो त्यातून जे अर्धी भाकरी खातो त्यात मी खूप समाधानी आहे, असं तो साधू महाराजांना म्हणतो. आणि मग साधू महाराज आश्चर्याने त्याच्या चेहऱ्याकडे बघत राहतात. आता ही झाली गोष्ट इथंच संपली. आता माझा असा प्रश्न आहे की ह्यामध्ये खरा संत आपण कोणाला म्हणू शकतो?
त्या व्यक्तीला ज्याच्या आयुष्यामध्ये फार मोठा आघात झाला, त्याची बायको मुलं त्याला म्हणजे बायको वारली, मुलगा वारला आणि म्हणून ह्या दुःखापोटी त्यांनी ह्या संसारात त्याग करून भगवे धारण करून तो साधू झाला, त्याला आपण संत म्हणायचं का जो संसारात राहून मिळेल तेवढ्या भाकरीमध्ये समाधानी आहे आणि बायको मुली मुलांची काळजी घेतो आणि त्यांना ते आळशी होऊ नयेत म्हणून झटतो, स्वतः काम करतो आणि त्यांचाही उदरनिर्वाह करतो आणि स्वतःचाही करतो. एक वेळची भाकरी मिळते तरीसुद्धा तरीसुद्धा तो समाधानी आहे. फुकटचा पैसा नाकारतो. पैसा कुणाला नको आहे? जर पैसा आपण कष्ट करतो ते त्या मोबदल्यात जर जास्त पैसा मिळाला तर आपण घेतोच आणि फुकटचा मिळाला तर तरीसुद्धा घेतोच. पण तो खरं तर तो अतिशय गरीब, पण तो मनाने फार संत व्यक्ती होता, म्हणून त्याने लाखो करोडोची धनदौलत घेण्यास नकार दिला आहे. त्याच्यामध्ये तो समाधानाने सुखाने जगण्याची तयारी त्यांनी दाखवली, कष्ट करण्याची तयारी त्यांनी दाखवलेली. मला एक वेळचं जेवण मिळालं तरी मी आनंदी राहू शकतो हे सांगितलं. खरा संत तोच म्हणावा लागेल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या अगोदरचे आणि यानंतरचे असेच छान छान व्हिडिओ आपणास ऐकला ऐकायला मिळेल. धन्यवाद.